तर आणखीन एक महत्त्वाची बातमी आहे काँग्रेसच्या गोटातनं. काँग्रेसच्या आमदारांचं रिपोर्ट कार्ड तयार केलं जाणार आहे. Harshvardhan Sakpal स्वतः हे रिपोर्ट कार्ड तयार करणार आहेत. सरकारविरोधात आवाज न उठवणाऱ्यांची नोंद यामध्ये घेतली जाणार आहे. यापूर्वीच आपण पाहिलेलं होतं, जनसुरक्षा विधेयकासंदर्भात सुद्धा एक नाराजी व्यक्त करण्यात आलेली होती आणि त्यानंतर आता सरकारविरोधात आवाज न उठवणाऱ्यांची विशेष नोंद होईल. अधिक माहिती देत आहेत जुई जाधव. जुई, काय अधिक माहिती?
आपण पाहतो ना, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष Harshvardhan Sakpal हे ऍक्शन मोडवर आले आहेत. पावसाळी अधिवेशनामध्ये विरोधकांचा तितकासा परफॉर्मन्स पाहायला मिळाला नाही आणि काँग्रेस आमदारांची आता याच गोष्टीसाठी नोंद घेतली जाणार आहे प्रदेशाध्यक्षांकडून. प्रदेशाध्यक्ष स्वतः एक रिपोर्ट कार्ड तयार करणार आहेत. या रिपोर्ट कार्डमध्ये काय काय असणार आहे की काँग्रेस आमदारांनी सभागृहामध्ये किती वेळा आवाज उठवला, किती लक्षवेधी लावल्या, किती प्रश्न उपस्थित केले, किती प्रश्नांची उत्तर जी अपेक्षित होती त्यांना मिळाली, किती विरोध केला सरकारच्या विधेयकांचा किंवा सरकार विरोधात किती वेळा काँग्रेस आमदारांनी भाष्य केलं आहे, या सगळ्याचा आढावा घेतला जाणार आहे आणि स्वतः प्रदेशाध्यक्ष या सगळ्याचा आढावा घेणार आहेत. खरं तर पावसाळी अधिवेशनामध्ये जसा परफॉर्मन्स विरोधकांचा अपेक्षित होता तसा दिसला नाही Harshvardhan सपकाळांचा आणि त्यामुळे आता रिपोर्ट कार्ड तयार करणार आहे.
नक्कीच
प्रज्ञा.
नक्कीच तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर प्रत्येकाला आपलं रिपोर्ट कार्ड द्यावं लागणार आहे आता काँग्रेस आमदारांना.